नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. 13 फेब्रुवारी 2024 रोजी श्री Ganesh Jayanti आहे. श्री Ganesh हे आपल्या सर्वांचं लाडकं आराध्य दैवत आहे. या दैवताच्या जयंतीचं पौराणिक महात्म्य बार्शीकरांसमोर मांडत श्री Ganesh Jayanti उत्साहानं भक्तिभावानं महाप्रसादाच्या आयोजनाची परंपरा श्री प्रसन्नदाता Ganesh मंदिर ट्रस्ट यांनी सुरू केलेली आहे. या मंदिराचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक कमलेश मेहता आज आपल्या सोबत आहेत. आज आपण गेली 32 वर्ष सुरू असलेल्या परंपरेचा आणि विविध उपक्रमांचा आढावा घेणार आहोत. नमस्कार सर, Barshi Today मध्ये खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, प्रसन्नदाता Ganesh मंदिराची आपण उभारणी केली आणि ती कशी केली किंवा ती संकल्पना कशी सुचली आपल्याला?
नाही, लहानपणी म्हणजे वयाच्या 19व्या वर्षी आम्ही हे मंदिर स्थापन करण्याचं म्हणजे एक ganpati मंदिर आम्ही लहान उत्सव साजरा करायचो आम्ही. त्यानंतर साजरा करत करत असा एक विचार मनात आला की काहीतरी आपण एक मंदिर बांधलं पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही ganpati मंदिराची उभारणी तयार केली आणि बार्शीतील सर्व नागरिकाकडून लहानशा लहानशे गोरगरिबाकडून सुद्धा आम्ही वर्गणी गोळा करून श्री प्रसन्नदाता ganpati मंदिर आम्ही उभा केलं. 1993 साली हे मंदिर प्राणप्रतिष्ठा झाली या मंदिराची आणि महाराज शिप्रागिरी महाराज यांच्या हस्ते ती प्राणप्रतिष्ठा पार पडली त्या हिशोबाने.
खरं तर हे म्हणजे विघ्नहर्ता सुखकर्ता असा श्री गणेशाची तुम्ही स्थापना केली आहे आणि आपण उभा केलेल्या या ट्रस्ट मार्फत कोणकोणते साधारण सामाजिक उपक्रम घेतले गेले?
या ट्रस्टच्या माध्यमातून तर आम्ही भरपूर सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम उभे केलेले आहेत. त्यामध्ये आम्ही सगळ्यात अगोदर आम्ही सामुदायिक विवाह हा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आमच्यासाठी उत्सवच होता, कारण की पहिल्या ह्याच्यामध्ये दहा जणांच्या जोडप्यांचं आम्ही लग्न केलं. पण लग्न असं केलं की एक आगळं वेगळं आणि की नवरा नवरी यांना सुद्धा आम्ही वरात मोठी काढून आणि चांगलं एक एक परिवाराचं जे साहित्य त्यांना लागतं त्या सर्व साहित्य देऊन एक चांगला कार्यक्रम ह्या बार्शीत एक चांगला परांडा पाडला आम्ही त्यावेळेस आणि चांगला कार्यक्रम तो झाला. त्यानंतर 3 वर्ष आम्ही सामुदायिक विवाह केला आणि त्यानंतर आम्ही परत बाकीचे उपक्रम आमचे चालू झाले. त्यात तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या यांचा आम्ही 15 वर्ष त्यांची व्यवस्था केली. आंघोळीची सोय, चहा पाण्याची सोय आणि महिलांसाठी सुद्धा आंघोळीची सोय बंद असे एक बाथरूम बांधण्यात आलं तिथं. त्यामुळे सुद्धा गरम पाण्याची सोय त्यांना आम्ही तिथं केली आणि चांगली सोय तिथं झाली आणि 15 वर्ष कंटिन्यू आमचं ते कार्य चालू राहिलं. महिला महोत्सव सुद्धा 2-3दा आम्ही महिला महोत्सव केला, तो सुद्धा चांगल्या रीतीने पार पाडला महिलांनी. गोरगरिबासाठी आम्ही धान्य वाटप केले आणि जे बी आज बार्शी शहरामध्ये कोण वैद्यकीय इलाजमध्ये कोणा पेशंटला काही मदत लागली तर आमच्या मंडळाच्या मार्फत आम्ही ते सुद्धा कार्य आम्ही करत आलेलो आहे आणि ते सुद्धा आम्ही गुपित कार्य करत आहोत. ते अजून म्हणजे चांगल्या रीतीने ते चालू आहे. आणि काही आम्ही विद्यार्थी सुद्धा दत्तक घेतलेले आहेत, ते सुद्धा आता चांगल्या ह्याच्यात पोस्टवर 1-2 विद्यार्थी चांगल्या पुण्यामध्ये चांगल्या पोस्टवर गेलेले आहेत. त्यात आम्हाला खूप आनंद आहे त्या कार्यामध्ये.
अजून भरपूर कार्य झालेले आहेत आमचे. त्यामध्ये अजून एक मोठा कार्यक्रम केला होता. एड्स, एक 10 वर्षापूर्वी एड्स झालेले जे लोक होते त्यांना कोणी सांभाळत नाही, कोणी बघत नाही त्या लोकांना, त्यांना आम्ही आपले कुर्डवाडीचे जे महाराज आहेत म्हैसगावचे, त्या महाराजच्या हस्ते आम्ही मोठा कार्यक्रम केला. त्यांना एक महिन्याला लागेल एवढं संपूर्ण धान्य एक 100 ते 10 लोकांना, त्या महिलांना आणि पुरुष जे आमची आले होते त्या कार्यक्रमाला, त्यांना सगळ्याला या मंडळामार्फत दिलं. ते अत्यंत आनंद आणि समाधानकारक कार्य होतं ते आणि आम्हाला ते त्यात खूप आनंद आला त्या कार्यक्रमामुळे सुद्धा. आणि भारूडच्या स्पर्धा घेत होतो आम्ही, कीर्तन तर दरवर्षी आम्ही करतच आहोत. आणि पण सगळ्यात मोठा काय उपक्रम म्हणजे Ganesh Jayanti. हा उपक्रम तर असा आहे की या बार्शीकराला कोणालाच माहीत नव्हता. 31 वर्षापूर्वी हा उपक्रम आम्ही चालू केला. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला म्हणजे चांगल्या चांगला प्रतिसाद या बार्शीकरांनी दिला. तन मन आणि धनाने हा कार्यक्रम आज पण 31 वर्ष सलग चालत आलेला आहे. आज 20 ते 25 हजार लोक या कार्यक्रमामध्ये एकदम आनंदाने महाप्रसादाचा लाभ घेतात आणि एकदम एकदम आनंदाने हा कार्यक्रम. आणि ह्या आज बार्शी शहरामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून जे कार्य चांगलं चाललं, पूर्ण संपूर्ण बार्शी शहरात जेवढे बी ganpati मंदिर आहेत त्या सर्व मंदिरामध्ये Ganesh Jayanti साजरी केली जाते. संपूर्ण बार्शी शहरात त्या दिवशी पूर्ण मिष्टान्न अन्न आणि भोजन महाप्रसाद केला जातो आणि सर्व ट्रस्टकडनं या बार्शी शहरात पूर्ण गोडवा तयार होतो या माध्यमातून. हे कार्य चांगलं आहे आणि आम्हाला सगळ्यात आनंद आहे ह्या कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आम्ही भक्तिगीत, भावगीत म्हणा त्यांच्या स्पर्धा घेतो आणि नाटक कार्यक्रम ठेवतो आम्ही. आणि असे चांगले चांगले मोठे मोठे कार्य आम्ही आजपर्यंत त्या बार्शी शहरामध्ये करत आलो आहोत. आणि एक नाविन्यपूर्ण एक बार्शी शहरात या मंडळाचं नाव झालेलं आहे आमच्या.
कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या नावाने होत असते. असे सामाजिक उपक्रम तुम्ही अतिशय छान घेतलेले आहेत आणि मोक्षधामची पण संकल्पना तुम्ही खरं तर स्वप्न त्याचं पूर्णत्वास नेलेलं आहे. तर साधारण ही संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
एक 14 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 14 वर्षापूर्वी असंच आम्ही मयत मातीला आपण जातो स्मशानभूमीमध्ये, तर एक बसण्याची सोय असते, कुठं काय झाडाखाली बसतो या कुठेही बसतो आपण. जिथं जिथं आपण बसतो तिथं अशी परिस्थिती होती की आपण बसूच शकत नाही. एवढी घाण तिथं व्यवस्था त्या स्मशानभूमीमध्ये होती की कोणी नागरिक सुद्धा बसू शकत नव्हते. त्यावेळेस आमच्या शेजारी राजकीय नेते मंडळी, आमचे मित्र नागेश अक्कलकोटे, अरुणदादा बारबोले आणि नाना राऊत हे सगळे त्या टायमाला आम्हाला त्यावेळेस तिथं चर्चेला आम्ही सोबतच बसलो होतो. त्या टायमाला त्यांनी बोलता बोलता सांगितलं की भाई आम्ही राजकीय लोक आहेत, आम्हाला काही असे उपक्रम राबवता येत नाही, कुठली तरी संस्था पुढे आली तर तुम्ही स्मशानभूमी ताब्यात घेऊ शकता, एक नवीन उपक्रम या महाराष्ट्रात होऊन जाईल. आणि त्यावेळेस एक ध्यानात लक्षात आलं आमच्या मंडळाच्या की आपण काहीतरी हे कार्य आपण उचलायला पाहिजे. त्यावेळेस मग आम्ही संपूर्ण मंडळाने मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये हा ठराव करण्यात आला की आपण ही स्मशानभूमी आपण ताब्यात घ्यायची. मग नगरपालिकेला आम्ही प्रस्ताव दिला. त्या प्रस्तावामध्ये संपूर्ण बार्शीतील माननीय दिलीपरावजी सोपल साहेब, राजाभाऊ राऊत आणि अरुणदादा बारबोले आणि नागेश अक्कलकोटे यांनी त्या प्रस्तावाला आम्हाला मान्यता दिली आणि 33 वर्ष हे कार्य आमच्या ताब्यात, ही स्मशानभूमी प्रसन्नता मंडळाच्या ताब्यात त्यांनी दिली आम्हाला. आणि आज आम्ही कुठेही तडा न जाऊ देता चांगल्यात चांगलं कार्य आणि तिथं व्यवस्था करण्याचं कार्य आम्ही केलेलं आहे. आज मोक्षधामचं तुम्ही बघितलं तिथं बार्शीला, तुम्ही तर कधी आता महिला तिथं क्वचित तिथं जातात, पण जे पुरुष वगैरे जो लोक जातात त्यांना माहिती आहे की ते एक स्वर्गाची उभारणी आम्ही तिथं केलेली आहे. आलेल्या लोकांना तिथं एक हत्तीवर आम्ही इंद्रदेवता ठेवलेले आहेत, 2 अप्सरा आहे. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही एक तुकाराम महाराजांचं मंदिर केलं आहे. काही भक्तगण, हरिभक्त लोक जे आहेत ते कीर्तन करतात आणि मग पुढे मयत नेतात, त्याची व्यवस्था आहे तिथं. आणि पशुसाठी म्हणजे आम्ही एक ते कबूतरखाना तिथं केलेला आहे, तो सुद्धा एक चांगला तिथं हे केलेला आहे. परत पुढे त्याच्या पुढे गेल्यानंतर आम्ही एक मोठा हॉल बांधला आहे. तो हॉल म्हणजे जैसी करणी वैसी भरणी या नावाने आम्ही हॉल बांधला आहे. तो हॉल असा आहे की त्या हॉलमध्ये असे पिक्चर आम्ही तयार केलेले आहेत की आपण ह्या जगात आलोय आणि आपण काय करतो आहे, केल्यानंतर आपलं पुढं नरकात गेल्यानंतर आमची काय काय अवहेलना होईल ह्याचे आपण पिक्चर तयार केले आहेत. बार्शीतील नाना एक नाव झालं नाही, नाना नाव होतं, नानाचं नाव लक्षात येणार नाही. हां, नाना लोहार. बार्शीतील सुप्रसिद्ध कलाकार आमचे मित्र नाना लोहार, त्यांनी ते पूर्ण ते पिक्चर त्यांनी तिथे तयार केलेले आहेत आणि पूर्ण हँड पेंटिंग हाताने ते पिक्चर तयार केले आहेत. त्यामुळं एकदम देखणीय पिक्चर आहे ते. ते बघितल्यानंतर माणसाला वाटतं की आपण खरंच आपण काय चुका करतोय, काहीतरी ह्याच्यातनं एक बोध घेतला पाहिजे. त्यातून ते त्यात बोध ठराविक ठीक आहे, काय मी म्हणतो 100 ते 100% नाही, पण एक 25% 30% मी तो बोध घेतला तर खरंच त्यातून एक चांगला मार्ग आणि जगण्याचा मार्ग एक व्यक्तींना कळेल त्या हिशोबाने ते आम्ही तिथे ते तयार केलेलं आहे. बाकी त्या हॉलमध्ये बसण्याची सोय सुद्धा आहे, 500 लोक बसू शकतात. गॅस दाहिनी आहे ती आणि चांगल्या ह्याच्यात एक 41 रुपयामध्ये आम्ही गॅस दाहिनी बार्शीकरासाठी उपलब्ध केलेली आहे. त्यात आता खरं तर ते ना नफा ना तोट्यामध्ये ती गॅस दाहिनी आहे, कारण की आपल्या बार्शीत गॅस दाहिनीवर अजून लोकांची म्हणजे अंधश्रद्धा आहे, त्यामुळं लोक जास्त वापर करत नाही. त्यामध्ये वापर केला त्या गॅस दाहिनीचा तर खरंच अजून आम्ही स्वस्तात स्वस्त देऊ शकतो, कारण की गॅस 15 दिवसाला 8 दिवसाला एकदा गॅस लागल्यानंतर 2 टाकी आम्हाला लागते गॅस, आणि कंटिन्यू तर त्या गॅस दाहिनीमध्ये रोजचे 1-2 हजार जे मयत होतात, 1-2 बी झाले तर आम्ही एका टाकीमध्ये सुद्धा आम्ही ते प्रेत तिथं अंत्यविधी त्यांची होऊ शकते, तर कमीत कमी मध्ये आम्ही देऊ शकतो. तर आम्ही एक लोकांना सुद्धा एक त्या तुमच्या या माध्यमातून आवाहन करतो की आपण की त्या गॅस दाहिनीचा वापर करावा आणि ह्याने आपले बी लाकूडचे बी जे वृक्ष जे हे होत आहे त्याचा नाश होतो तो त्या कमी होईल आणि एक कमी कमी पैशामध्ये आपल्या त्या अंत्यविधी सुद्धा होईल आणि पैशाचा सुद्धा उपयोग कमी लागेल तिथे.
मोक्षरथ पण सुरू केलेला आहे.
हो, मोक्ष तर त्यामध्ये एक बस सोय अशी यासाठी केली की ज्यांच्या घरात मयत होत आहे, आपल्याकडे पहिलं रथ वगैरे होते पण लोक खांद्यावर नेत होते, पण अशी परिस्थिती निर्माण झाली की खांदे देणारे 4 आणि मागं 8च लोक असायचे, बाकी लोक सगळे गाडीत मध्ये बसून जायचे. त्या हिशोबाने एक कल्पना आली आणि आपले बार्शीचे आमचे मित्र नन्नू शेठ शुक्ल आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही बजाज ऑटोकडून गाडी घेतली आणि आमचे मित्र राहुल कुंकूळ यांनी संपूर्ण बॉडीचा त्या गाडीचा खर्च करून ती गाडी उपलब्ध करून दिली आम्हाला. ते ही गाडी आम्ही 1100 रुपयामध्ये ती गाडी देतोय. गाडी त्यांच्या दारात जाते, प्रेत घेऊन येते आणि त्यानंतर तर त्या महिलांना जाण्यात द्यायचं असेल तर त्याच गाडीने आम्ही त्यांना घरी सुद्धा सोडतो. ही एक चांगली एक सोय आम्ही या बार्शीकरासाठी आम्ही केलेली आहे त्या माध्यमातून. आणि आमच्याकडे एक ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय आहे मंडळाकडे. कधी असं ॲम्ब्युलन्स लागली तर आम्ही कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे, गोरगरिबासाठी कमीत कमीमध्ये आम्ही ती ॲम्ब्युलन्स देण्याचा प्रयत्न करतो आम्ही या बार्शीमध्ये.
बरोबर आहे. म्हणजे खरं तर मयत होण्यापूर्वी लोकांनी मोक्षधाममध्ये गेलं पाहिजे आणि तुम्ही जसं सांगितलं तशा सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आपण किती पापकर्म करतो आणि त्याची फळं कशी भोगावी लागतात हे तुम्ही छान डेकोरेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये मोक्षधाममध्ये. आपल्या या ट्रस्टच्या मार्फत महिला पण अत्यंत छान उत्साहाने सहभागी असतात. महिलांचे उपक्रम साधारण काय असतात आणि त्यांचं योगदान याबद्दल काय सांगाल?
नाही, महिला आहेत तरच पुरुष आहे हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की महिला पुरुषाच्या पाठीमागे असतात. आणि आमच्या मंडळामध्ये 125 महिला आहेत आणि आम्ही असं कार्यकर्ते सुद्धा आम्ही 185 कार्यकर्ते आहोत. असे टोटल आम्ही 300 325 लोकांचा आमचा ग्रुप आहे. आणि सर्व धार्मिक कार्यक्रमामध्ये आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये या महिलांचा सुद्धा सहभाग जोरात असतो आमचा. आमचे अथर्व शीर्ष पठण म्हणा, महिला महोत्सव जो दरवर्षी आम्ही साजरा करतो त्या महिला महोत्सव सर्व महिला ते साजरा करतात आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये सर्व महिला त्याच्यात सहभागी होतात त्या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे महिला तो सहभाग असतो.
बरोबर. तुम्ही जसं मगाशी सांगितलं की आपण सगळे सामाजिक कार्यक्रम घेत असतो आणि त्यामध्ये काही गायकांना पण संधी देतो, असं तुम्ही प्रसन्नदाता आयडॉल हा पुरस्कार पण सध्या 2-3 वर्ष झालं सुरू केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा, बार्शीतील काय हा जो आयडॉल पुरस्कार जो आहे एक नवीन लोकांना संधी मिळावी आणि त्या संगीत मधून या कुठल्याही कार्यामधून जर तो व्यक्ती पुढं आला आणि त्याला शाबासकी म्हणून एक थाप नाही मिळाली तर त्याचा उपयोग नाही. तर त्या व्यक्तीला एक शाबासकी मिळावी, थाप मिळावी आपल्या पाठीला. त्यामुळे एक मंडळाने हा उपक्रम चालू केला की त्या कुठल्याही बार्शीत एक जो कलाकार आहे त्या कलाकाराला आपण या मंडळाच्या माध्यमातून आपण एक बार्शी आयडॉल म्हणून एक पुरस्कार दिला पाहिजे, म्हणून आम्ही तो आयडॉल पुरस्कार त्यांना देतो. त्यानिमित्तानं त्यांना बी वाटतं की आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, एवढा मोठा पुरस्कार आपल्याला देतात तर काहीतरी आपण लोकांची बघण्याची भूमिका सुद्धा आपल्याकडे चांगली पाहिजे, मग तो सुद्धा व्यक्ती चांगलं चांगलं कार्य करायची प्रेरणा घेतो.
बरोबर. तुमचे आगामी संकल्प कोणते आहेत? इतकं छान सामाजिक सांस्कृतिक सगळेच उपक्रम आपण घेत आहे.
बस बार्शीकरांना एवढंच सांगणं आहे की आम्ही जे धार्मिक कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती खरंच कमी असते, कारण की लोकांना धर्म आम्ही प्रयत्न करतो की जमा करण्याचा प्रयत्न करतो की लोकांनी गोळा व्हावं, धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा, पण लोक थोडं उत्साहित आहेत, लोक आहेत पण कमीत कमी लोक असतात. आमचं तेवढं त्यांना विनंती आहे की कुठलेही धार्मिक कार्यक्रम बार्शी शहरामध्ये असले तर तुम्ही तर सहभाग तिथे दिला तर पूर्ण कार्यक्रम करण्याची प्रेरणा आम्हाला सुद्धा मिळते, आम्हाला सुद्धा उत्साह येतो की आपण चांगलं कार्य केलं पाहिजे बार्शी शहरामध्ये. अगर उपस्थिती कमी असेल तर त्या कार्यक्रमात एक पुढचं येणाऱ्या कलाकाराला सुद्धा वाटतं की बार्शीमध्ये धार्मिक कार्यक्रम आपण एवढा मोठा करतेत पण येऊन उपयोग नाही, कारण की प्रेक्षकच नाही तर कार्यक्रम का कशाला घेतला पाहिजे बार्शीला. म्हणून आम्हाला एक हात जोडून त्यांना विनंती आहे की आपण कुठलेही धार्मिक कार्यक्रम बार्शी शहरामध्ये कुठेही असले आपण आपल्या परीनं सहभाग घ्यावा. त्या हिशोबाने म्हणजे त्या कार्यक्रमाला सुद्धा शोभा वाटते आणि पुढच्या येणाऱ्या कलाकारांना सुद्धा वाटतं की बार्शीमध्ये धार्मिक असं तर बार्शी शहर पूर्ण धार्मिक आहे, पण ह्या निमित्तानं अजून सुद्धा चांगल्यात चांगलं अजून धार्मिकमय होईल असे मला वाटतं.
कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण पाहिलं की सगळ्या मानव प्राण्यांच्या खूप सोयी झाल्या, म्हणजे त्यांना अन्न पुरवलं गेलं किंवा छत्र असावं त्यांना अशा पद्धतीने पण पुरवलं गेलं, पण मुक्या जनावरांचं खूप हाल झालेले आहे. तर तुमचे असे काही आगामी संकल्प आहेत का या बाबतीत?
नाही, आम्ही तुम्ही जे सांगितलं की लॉकडाऊनमध्ये आमचं खरंच मोठं कार्य राहिलं. त्यावेळेस आमचं एक लहान मंडळ आहे, म्हणजे आमच्या ग्रुपमध्येच एक ज्युनियर ग्रुप आहे आमचा, 13 जणांचा ग्रुप तयार केला. त्यामध्ये त्या लोकांनी पूर्ण बार्शी शहरामध्ये जेवढे बी जनावर मुख्य जनावर आहेत, सकाळी लहान पिल्लांना दूध देणे, बिस्किटं देणे आणि गायांना चारा देणे, 2 टाईम सकाळ संध्याकाळ, ह्या टीमनं एक 20 लोकांच्या टीमनं पूर्ण बार्शी शहरामध्ये गेली 2 महिने त्या लॉकडाऊन पिरियडला पूर्ण मुक्या प्राण्याचे त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे सहाय्य केलं, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे आणि चांगलं कार्य. ते उपक्रम एवढं चांगलं होतं की आम्हाला बाहेर गावाहून आणि गावातून सुद्धा म्हणजे लोकांकडून देणगी चांगली मिळाली आणि ते कार्य आमचं खरंच चांगलं झालं. मग त्यांच्या त्या मुलांच्याच एक त्यांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचा आणि आमचा एक असा विचार झाला की आपण काही त्याचा नवीन उपक्रम केला पाहिजे, मग त्यामध्ये प्राण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं त्यांच्यातून सांगण्यात. हे सगळे प्राणी मित्र आहेत आमचे, ते मित्र सगळे ते ज्युनियर मंडळ मित्र आहेत आमचे. त्याच्या माध्यमातून आम्ही मग शेवट ॲनिमल केअर सेंटर करायचं ठरवलं. ॲनिमल केअर सेंटर म्हणजे काय की मुक्या प्राण्याची सोय, यानी की कुठेही रस्त्यात कुठं अपघात झाला या कुठेही त्या प्राणी कुठं विहिरीमध्ये पडला आहे, कुठेही त्याला बाहेर रेस्क्यू करायचं आहे, त्याला बाहेर काढायचं आहे, या त्या मुक्या प्राण्याला कुठल्याही प्रकारची इजा झाली असेल त्यांना त्या प्राण्याला तिथून आपण उचलायचं, आपल्या इथं हॉस्पिटलमध्ये आणायचं, त्यांची पूर्ण देखरेख करायची आणि चांगल्या प्रकारे तो प्राणी झाला तर त्याला परत बाहेर सोडून द्यायचं. अशा प्रकारे आम्ही एक ॲम्ब्युलन्स केलेली आहे. ह्या 13 जानेवारी आपल्या Ganesh Jayanti दिवशी आम्ही ती ॲम्ब्युलन्स सगळ्या बार्शी शहरासमोर आणत आहोत आणि पुढच्या महिन्यात ॲनिमल केअर सेंटर म्हणून आम्ही एक हॉस्पिटल, त्यांच्या मुख्य प्राण्याची सोय आणि जे भटके जेवढे बी प्राणी आहेत त्यांना जी तकलीफ होती, आज बी आमचे तो ज्युनियर ग्रुप आहे तो सर्व ग्रुप आज बी व्यवस्था करत आहे. त्या माध्यमातून चांगला चांगला मोठा प्रोजेक्ट ॲनिमल केअर सेंटर अजून मोक्षधाम सारखा तो सुद्धा प्रोजेक्ट बार्शी शहरामध्ये आम्ही आणत आहोत.
ओके.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा श्री गणरायाची Jayanti दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी छान पद्धतीने श्री प्रसन्नदाता Ganesh मंदिर ट्रस्ट आयोजित करत असते आणि दरवर्षी हा उपक्रम अतिशय छान पद्धतीने घेत असते. जसं सरांनी सांगितलं, आवाहन केलेलं आहे, त्या पद्धतीने सध्या सगळ्या Ganesh भक्तांनी सहभागी व्हावे या Ganesh जयंतीमध्ये आणि तुमच्या आगामी संकल्पांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.